आज मी बनवली चमचमीत छोल्याची उसळ. त्याच्यासाठीचे घेतलेले साहित्य: एक बारीक चिरून घेतलेला हा कांदा, एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या. ऐच्छिक. कढईमध्ये तेल कडकडीत गरम करायला ठेवले. कडकडीत तेल तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी, जिरं टाकून छान तडतडून घेतलं. आता त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या घालून त्यासुद्धा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतते. लसूण परतल्यानंतर त्यामध्ये कांदा टाकला, तो सुद्धा छान परतला. बघा, इथे परतून झालेला आहे. आता त्यामध्ये टोमॅटो टाकून तो परत परतून घेऊ. तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा व या चॅनलला नवनवीन रेसिपींसाठी सबस्क्राईब करा. टोमॅटो परतून झालेला आहे. आता त्यामध्ये हळद, लाल तिखट, दोन ते तीन चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे व परतून घेते. तिखट तसं चवीनुसारच घातलेलं आहे. मसाले सुद्धा परतून घेतले. त्यानंतर त्यामध्ये शिजवलेले छोले घातले. बघा, छोले सुद्धा किती छान शिजलेत की नाही. छोले मसाल्यामध्ये छान परतून घेते. नंतर चवीनुसार मीठ आणि चवीनुसार साखर घालून गरजेनुसार पाणी घालत आहे. आता हा रस थोडासा पातळ दिसतोय. घट्टसर होण्यासाठी काय करावे बरे? बटाटा तर काही घातलेला नाही. आणि हा थोडं तिखट कमी होण्यासाठी किंवा आंबट गोड चव येण्यासाठी एक छोटा चिंचेचा तुकडा घातलेला आहे. बटाटा घातला असता तर दाटसरपणा आला असता. आयडिया, उरलेल्या छोले स्मॅश करून घालूया, म्हणजे रस्सा जरा दाटसर होईल. बघा, टाकलेले. आता रश्श्याला थोडासा दाटसरपणा दिसतही आहे. पाव चमचा खडा मसाला सुद्धा घातलेला आहे. आता याला एक उकळी आणून घेते. बघा, उकळी सुद्धा आलेली आहे. नंतर थोडंसं अर्धा चमचा खोबरं पावडर घालते आणि छान उकळून घेते. तयार आहे इथे आपली उसळ. तरी सुद्धा किती छान दिसते. आता नंतर पुऱ्या बनवून घेते, म्हणजे पुरीसोबत छोल्याची उसळ खायला तयार. कसा वाटला माझा आजचा मेनू? छान आहे ना? छोल्याची उसळ आणि पुरी. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा.